नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोटाची चरबी वाढणे, पोटाचा घेर वाढणे ह्याचं आणि सगळ्या आपल्या सध्याच्या पिढीचं अगदी जवळचं घट्ट नातं आहे. तर काही केला तरी आपल्याला ह्यापासून मुक्तता मिळत नाही. तर त्याची कारणं तर अगदी सोपी आहे, ती सगळ्यांना माहिती आहे की पूर्वीची जीवनशैली आणि आत्ताची जीवनशैली जो काही ड्रास्टिक फरक पडलेला आहे की पहिले आपण चालत किती जात होतो विचार करा, म्हणजे सायकल वगैरे ह्या सगळ्या जमाना बघितलेली पिढी अजून सुद्धा आपल्यामध्ये आहे. इवन आपण सुद्धा लहानपणी कॉलेजपर्यंत सायकलवर वगैरे जात होतो. तर ह्या सगळ्याचा परिणाम आणि आता बघा 9वी 10वीची मुलं सुद्धा लगेच, आणि इव्हन लहानपणापासून सुद्धा मुलांना आपण सायकलवर पाठवत नाही, बसनी वगैरे पाठवतो. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपली जीवनशैली ही बैठी झाली आहे. त्याच्यामुळे चरबी साठणार कुठे? पोटातच. पण मग हा प्रश्न तुम्हाला पडला नाही का की पोटातच का चरबी साठते, बाकी ठिकाणी का पहिले साठत नाही? तर त्याचं कारण आहे, आपण काय करतो, बसून असतो. बसलो की कशा पोझिशनमध्ये बसलेलो असतो, मॅक्सिमम टाइम आपण अशाच पोझिशनमध्ये बसलेलो असतो. जर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आपल्या ह्याचा बॉडीचा जर कायम पुढच्या बाजूला झुकलेला असेल तर जे काही मेद आहे, मेद म्हणजे चरबी, चरबी ही जड आहे, ती कुठे येणार? टुवर्ड्स ग्रॅव्हिटी, म्हणजे गुरुत्वाकर्षणाने ती कुठे येणार? जिथे आपण जास्त झुकलेलो आहोत तिथे. त्याच्यामुळे पोकळी कुठली मिळते आपल्याला बसल्यानंतर त्या मेदाला साठायला, चरबीला साठायला? तर अर्थातच आपल्या उदरगुहेतील पोकळी, म्हणजे आपल्या पोटातली जी जागा आहे तिथेच ती चरबी साठत जाते. त्याच्यामुळे हे तर स्पष्ट झालं की चरबी साठते ह्याचं बेसिक कारण म्हणजे की बसणं आणि रॉंग पोझिशनमध्ये बसणं. आणि ते कोणाचंही बसलं जातं, ज्यांचा बैठे व्यवसाय आहे किंवा आपल्या सगळ्यांचंच हो, की जे आपलं चालणं फिरणं आणि व्यायाम कमी झालाय तेव्हापासून बसूनच ही चरबी वाढते, हे पहिलं फिक्स झालं. दुसरं काय की शारीरिक व्यायाम कमी झाले पण खाणं पिणं त्याच्या विरुद्ध झालं, अजून जास्त स्पॉईल झालं आपलं खाणं पिणं. त्याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळे प्रकार ॲड ऑन झाले की जे आपल्या भारतीय ह्या इथल्या वातावरणालाही सूट होत नाही आणि आपल्या शरीराला, आपल्या जीन्सला ते सूट होत नाही. सो असे प्रकार पदार्थ आपल्या या अगदी आपल्या रोजच्या जीवनाचा भाग बनले. चीज किंवा पाव किंवा हे जे सगळे बर्गर वगैरे असे काय जे कॉन्टिनेंटल फूड आपण ज्याला म्हणतो ते मल्टी कुझिन संस्कृती की जे आपण कधी बघितलीच नव्हती, अशा प्रकारचं सगळं मिक्स अँड मॅच झालं. आणि मग बदलती आपली जीवनशैली प्लस खानपान शैली ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणजे पोट वाढणं, चरबी साठणं. मग आता ह्याला उपाय काय?
तर याला एकदम सोपा उपाय म्हणजे की जर आपलं पुढे सारखं बसून बसून जर पुढच्या बाजूला झुकल्यामुळे जर चरबी तिथे साठत असेल तर उलटं करायचं. म्हणजे काय की आपण स्ट्रेच बॅक करायचं, म्हणजे मागच्या बाजूला आपल्याला जेवढं झुकता येईल तेवढं झुकायचं. त्याच्यासाठी म्हणून एक सोपा जॅपनीज टॉवेल नावाचा एक व्यायाम आहे, Japanese towel exercise असं त्याचं नाव आहे. तो कसा करायचा पहिले तर तो बघूयात.
पोटाची चरबी कमी करण्यासाठी तुम्हाला फक्त लागणार आहे एक टॉवेल, टर्किश टॉवेल तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. इथे मी आता हा जो टॉवेल घेतलाय हा रेग्युलर आपला जो बाथ टॉवेल असतो टर्किश, कुठलाही घ्या तुम्ही, आणि त्याला अशा प्रकारे 4 फोल्ड केले आणि त्याला एक त्याची घडी करायची, वळायची, म्हणजे त्याला रोल करायचा आहे. आणि हा रोल हा आपल्याला कमरेचा जो खळगा असतो त्याच्यामध्ये ठेवायचा, म्हणजे नेवलच्या खाली एक्झॅक्टली जो पोझिशन येते तिथे ठेवायचा आहे. So how to do this towel व्यायाम आणि हा किती वेळ करायचा, तर आंघोळ झाल्यानंतर शक्यतो मी करते, किंवा तुम्ही आंघोळीच्या आधी केला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. सकाळी एक 10 मिनिटं फक्त ह्याला द्यायचे. तर आपल्याला अशा प्रकारे बसायचं आहे. मागे टॉवेलची घडी मी ठेवली आहे सुरुवातीला, त्यानंतर पायाची पोझिशन दाखवून ठेवते. पायात एवढं अंतर घ्यायचंय आणि नंतर पाय आपल्याला असे करायचे, म्हणजे आपल्या पायाचे जे चवडे आहेत ते आतल्या बाजूने घेता येतील अशी पोझिशन आपल्याला करायची. एवढं अंतर आपल्या पायामध्ये पाहिजे. त्यानंतर झोपायचं आहे. झोपताना नाभी असते, त्या नाभीच्या बरोबर खाली मागे जो खळगा आहे पाठीचा त्याच्यामध्ये ती बसली आहे आणि हात आहेत ते अशा प्रकारे वर घ्यायचे आणि पाय हात सुद्धा आतल्या बाजूनी, हाताचे पंजे आणि पायाचे चवडे सुद्धा अशा प्रकारे आतल्या बाजूनी. अशा पोझिशनमध्ये साधारण 10 मिनिट आपल्याला बसून राहायचं, सॉरी झोपून राहायचं आहे. आणि झोपताना तुम्ही काही करू शकतात, पण मी जनरली मेडिटेशन करून घेते, कारण त्या 10 मिनिटामध्ये माझं एक शॉर्ट मेडिटेशन किंवा शॉर्ट ब्रीदिंग रिलॅक्सेशन होऊन जातं. That you can do. Okay, 10 मिनिटानंतर पुन्हा पोझिशन सोडायची आहे, हात खाली.
ह्याचा फायदा काय होतो तर पहिले तर बेसिक स्ट्रेचिंग तुमचं सुरू होतं आणि दुसरं म्हणजे की ज्यांना खूप हेवी एक्सरसाइज करणं शक्य नाही आहे, एकदम एकदम आता पोट सुटलं एवढं मोठं आणि वजन वाढलंय आणि एक्सरसाइज करणं शक्य नाही, त्यांनी स्टार्टिंगला हा तरी एक्सरसाइज करायला सुरुवात करा. म्हणजे मी असा दावा नाही करत आहे जसा त्यांनी केलाय की जॅपनीज टॉवेल एक्सरसाइज केली की तुमचं वजन पोट Belly fat होईल, असं होणार नाहीये. कारण जर बेली जर फ्लॅट अशी व्हायला लागली तर मग काय, तुम्ही किती पण खा, कसंही वागा, असं 5 मिनिटं झोपून राहा आणि बेली फ्लॅट होईल. पण ते मदत करतं तुम्हाला इनिशियल स्टेजमध्ये तुमचं स्ट्रेचिंग व्यवस्थित होतं. दुसरं म्हणजे बॅक स्ट्रेच करणारे जेवढे व्यायाम आहेत ना तेवढे करावेत. म्हणजे फॉरवर्ड स्ट्रेचिंगचे व्यायाममध्ये बऱ्याच वेळा हलासन किंवा पश्चिमोत्तानासन, पवनमुक्तासन यांचा खूप फायदा होतो पोट कमी व्हायला. पण त्यासोबतच जर तुम्ही चक्रासन, अर्धचक्रासन, अर्धमत्स्येंद्रासन म्हणजे ज्याच्यामध्ये स्पाइन तुमचा ट्विस्ट होतो, बॅक तुमची मागच्या बाजूला जाते, अशा प्रकारचे जर एक्सरसाइज केले तर त्या पोटातली जी चरबी आहे तिला डिसलोकेट व्हायला मदत होते. आणि डिसलोकेट झाली म्हणजे लगेच ती कमी होते असं नाहीये. त्यासोबत जेव्हा तुम्ही आपली लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करतात, हे एक्सरसाइजेस रेग्युलर करतात विथ this towel exercise, मग ते Belly fat कमी व्हायला मदत होते. बेसिकली भात, साखर, गोडाचे पदार्थ आणि बाहेरचं जे काही पेनिट्रेशन झालेलं फूड ते जर आपण बंद केलं तर पोटाची चरबी आरामात कमी येते, वेळ लागत नाही. तो सांगितलेले एक्सरसाइज, हा टॉवेल एक्सरसाइज स्टार्टिंगला सुरुवात करा, त्यानंतर अर्धमत्स्येंद्रासनासारखे आसनं किंवा ज्याला आपण स्पाइन ट्विस्टिंग म्हणतो ते ट्विस्ट करणं, दुसरं बॅकला बेंडिंग करणं, बॅकवर्ड बेंडिंग, चक्रासन, अर्धचक्रासन, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं. आणि कपालभातीचं सुद्धा वैशिष्ट्य सांगते. कपालभाती ही जी यौगिक शुद्धिक्रिया सांगितली आहे ती जर तुम्ही केली ना तर अक्षरशः तुमचं वेट लॉस व्हायला सुरुवात होते म्हणजे होतेच. फक्त त्याचे स्ट्रोक हे नियमित 30 व्यवस्थित शिकून जर तुम्ही 30-30 स्ट्रोक सुरुवातीला घालायला सुरुवात केली आणि मग नंतर तुमची कॅपॅसिटी वाढेल तसं जर ते वाढवलं तर 101% पोटाची चरबी पहिल्यांदा कमी व्हायला सुरुवात होते. पोटाची चरबी कमी कशी करायची त्याला खूप सारे उपाय आहेत. फक्त आपण आपल्या पोटाकडनं पाठीकडे वळायला सुरुवात केली पाहिजे. अशा प्रकारे काही सोपे व्यायाम, जसं मी सांगितलं टॉवेल एक्सरसाइज पासून सुरू करा, तुम्हाला फरक पडायला सुरुवात पडेल. मग हळूहळू एक्सरसाइजेस वाढवत जा आणि खाण्यापिण्यामध्ये बंधन हे आवश्यकच आहे. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.